नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत कॅन आणि कुडचा उपयोग कसा करायचा. बऱ्याच एक्झाममध्ये विचारलेलं असतं की कॅन आणि कुडचा उपयोग तर हा कसा करायचा ते आपण आज बघणार आहोत. तर पहिलं म्हणजेच की ॲबिलिटी, पॉवर, कॅपॅसिटी दर्शवण्यासाठी या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करतो. जसेच ॲबिलिटी म्हणजे आपली क्षमता, पॉवर आणि कॅपॅसिटी ह्या गोष्टी दर्शवण्यासाठी आपण काय सहाय्यकारी क्रियापदाचा वापर होतो. जसेच की फर्स्ट आपण बघूया, I can climb this mountain. आणि second, she could sing a song. ती गाणं बोलू शकते. म्हणजे आपण ते जे आपल्या ॲबिलिटी, पॉवर, कॅपॅसिटी जी आपल्यामध्ये आहे ती आपण दर्शवण्यासाठी आपण सहाय्यकारी क्रियापदाचा आपण वापर करतो. तर या उदाहरणावरून समजलं असेल तुम्हाला. जसं की नेक्स्ट आहे आपलं की कॅन कुडऐवजी टू बी किंवा एबल टू वापरले जाते. ते कसे, तर आपण ते बघूया. Can कुडऐवजी आपण टू बी किंवा एबल टू वापरू शकतो. तर कसं आता समजा कॅन आहे, तर कॅनच्या नंतर आपलं येणार आहे am is are plus able to, could नंतर was were plus able to, can't am is are plus unable, couldn't जो होणार was were plus unable to. यानुसार आता हे वाक्यांवरून, उदाहरणावरून आपण समजून घेणार आहोत. तर फर्स्ट आहे आपलं I could climb the mountain. इथे आपण काय यूज केलं? कुड. तर ते आपलं कसं तयार होईल की I was able to कसं लागेल ते आपण बघूया. I was able to climb the mountain यानुसार. Second, she could not sing a song. बघूया अनएबल टू. आता आपल्या इथे could not आलं म्हणजे कुडंट आलं, नकारदर्शक आलं तर अनेबल लागूया. पहिले आपण एबल लावले, त्याच्यामुळे she was unable to sing a song यानुसार. आता सेकंड बघूया की कांट हेल्प किंवा कुडंट हेल्प नंतर नेहमी V plus ING येते. तसेच प्रश्नार्थक विनंतीसाठी can could वापरले जाते. आता कशानंतर आपल्याला V plus ING लावायचं आहे, तर कांट हेल्प किंवा कुडंट हेल्प नंतर आपल्याला V plus ING लावायचं आहे. आणि प्रश्नार्थक किंवा विनंतीसाठी आपल्याला काय लावायचं आहे? कॅन आणि कुड यानुसार.
आता आहे आपलं, आपण आताच बघितलं आहे कांट हेल्प आणि कुल्ट हेल्पचं, तर ते कसं त्याचे वाक्य आपण बघूया. तर फर्स्ट आपलं आहे I couldn't help laughing. आता इथे कुल्डंट नंतर आपण काय वापरलं? हेल्प, ING वापरलं, V plus ING. आता इथे could I use your telephone हे आलं आपलं प्रश्नार्थक. आता थर्ड बघूया. थर्ड कसं, तर कारण व परिणाम सो किंवा दॅटने जोडली असतील तर, एखाद्या गोष्टीचं कारण किंवा त्याच्यावर झालेला परिणाम हे जर सो किंवा दॅटने जर जोडलं असेल तर कारण वाक्याच्या काळानुसार परिणाम वाक्यात can could वापरले जाते. जसेच की आता समजून घेऊया कसं की एखाद्या गोष्टीवर कारण किंवा परिणाम आहे तर सो दॅटनं जर ते जोडले असतील तर आपल्याला त्या वाक्याच्या काळानुसार परिणाम वाक्यात आपल्याला कॅन किंवा कुड वापरावं लागते. तर ते कसं वाक्यामध्ये बघूया. फर्स्ट जे वाक्य आहे आपलं, she is so tired that she can not work. आता इथे आपण सो दॅटचा वापर केला आहे आपण, कारण की शी is so tired, ती खूप टायर्ड आहे, that she can not walk. आता ह्या गोष्टीचं कारण आहे की ती खूप टायर्ड आहे, त्याच्यामुळे आपण काय वापरलं आहे? सो that इथे वापरलं आहे आपण. दुसरं वाक्य बघूया. She was so tired that she could not walk. आता इथे आपण परिणाम वाक्यात दाखवला म्हणून आपण इथे कुड नॉटचा वापर आपण केला आहे की she was so tired and that she could not walk, की ती वॉक करू शकत नाही, त्याच्यामुळे आपण इथे काय वापरलं की आपण इथे कुड नॉटचं यूज केलं आहे. ओके, तर फोर्थ बघूया. डायरेक्टची इनडायरेक्ट स्पीच करताना कॅनची कुड होते. आता डायरेक्ट आणि डायरेक्ट स्पीच जो असतो आपण त्याची इनडायरेक्ट स्पीच करताना आपलं काय करावं लागतं की कॅनचं जे आहे ते आपल्याला कुड करावं लागतं. तर कसं ते बघूया एक्झाम्पलमध्ये. He said I can sing a song. जसे he said that he could sing a song. आता डायरेक्टचं आपण इनडायरेक्ट केलं म्हणून आपण पहिल्या वाक्यामध्ये जे आपलं कॅन लागलेलं होतं त्याच्या दुसऱ्या वाक्यामध्ये आपलं जे आहे ते कुड झालं. म्हणजे he said, तोच बोलला की I can sing a song, की मी गाणं गाऊ शकतो. आणि तेच आपल्याला इनडायरेक्ट स्पीचमध्ये आपल्याला करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता सेकंड याच्यामध्ये आपल्याला लागणारं कॅनचं कुड होणार आहे. म्हणजे he said that he could sing a song यानुसार आपलं वाक्य बनणार आहे. आता पाचवं आपण बघणार आहोत.
औपचारिक व वरिष्ठ व्यक्तींना काय बोललो आपण की औपचारिक किंवा वरिष्ठ व्यक्ती म्हणजे मोठे व्यक्ती जे आपल्यापेक्षा मोठे राहतात वयाने, परवानगी मागण्यासाठी, त्यांची परवानगी मागण्यासाठी मे वापरावे. त्यांची परवानगी मागण्यासाठी आपल्याला काय वापरायचं आहे? मे. आणि बोलीभाषेत जवळच्या व्यक्तींसाठी आपल्याला कॅन वापरावं लागतं. जवळच्या व्यक्ती असेल तर कॅन वापरायचं. जसे एक्झाम्पलमध्ये बघूया. May I come in, sir? आपण सरांना काय बोललो? May I come in, sir? आता इथे परवानगीसाठी आपण काय वापरलं? मे वापरलं. आता सेकंड बघूया. Can I get a cold drink, mother? आता इथे आपण बोलीभाषेसाठी किंवा जवळच्या व्यक्तीसाठी आपण इथे म्हणजे आपण काय यूज केले ते can use केलं, म्हणजे can I get a cold drink, mother? यानुसार. आता सहावं आपण बघणार आहे. हे जे आता आपण शिकत आहोत हे सर्व कोणत्याही एक्झाममध्ये आपल्याला विचारतात कॅनचं किंवा कुडचा वापर. तर हे तुम्ही याचे एक म्हणजे हे जे आहे ते तुम्ही आपल्या व्हिडिओजमध्ये तुम्ही याचे स्क्रीनशॉट पण काढू शकता किंवा नोट्स बनवून ठेवा किंवा आपला व्हिडिओ बनवल्यानंतर तसं तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही, पण नोट्स आपल्याजवळ हव्या की कारण एक्झामची रिव्हिजन करण्यासाठी ह्या नोट्स आपल्याजवळ हव्या. याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. चला आता समोरचं बघूया. औपचारिक भाषेत परवानगी देण्यासाठी आपण मे वापरतात. आता हे आपण औपचारिक भाषेमध्ये पहिलं काय आपण वापरलं आहे? पहिलं आपण बोललं ना की आपण काय इथं वापरायचं आपल्याला औपचारिक भाषेमध्ये तर मे वापरतात आणि बोली भाषेत कॅन वापरतात. हे आपण जसंच की आता फिफ्थमध्ये पण आपण काय बघितलं की औपचारिक किंवा वरिष्ठ व्यक्तींसाठी परवानगी मागण्यासाठी. आता सिक्समध्ये आपण काय बघतो? औपचारिक भाषेत परवानगी देण्यासाठी मे वापरतात आणि बोली भाषेत कॅन वापरतात. यानुसार जसंच की बघूया. Students may meet the principals between 11 AM and 12 PM. आता इथे आपण काय बोललो आहे की स्टुडंट मे, इथे आपण परवानगी देण्यासाठी आपण मे वापरायचं आणि बोलीभाषेसाठी कॅन. तर तिथे फर्स्ट त्याच्यामध्ये मेचा वापर केला आहे कारण की ते प्रिन्सिपलची परवानगी घेत आहेत. आणि सेकंडमध्ये you can return my books tomorrow. आता इथं बोलीभाषेसाठी आपण यूज केला आहे can you return my books tomorrow यानुसार. आता आपण 7 नंबरचं बघणार आहे.
7 आहे आपलं, कॅनऐवजी बी अलॉड टू किंवा बी परमिटेड टू वापरले जाते. कॅनऐवजी आपल्याला काय बी अलॉटेड टू किंवा बी परमिटेड टू वापरले जाते. जसे बघूया, You can go now. आता वाक्य काय आहे की you can go now, त्याचं बघूया. यू आर, आता कसं अलॉटेड कसं आपल्याला वापरायचं आहे. You are allowed to go now. आणि याच्यामध्येच आपण बघूया की बी परमिटेड टू कसं आपलं वापरलं जातं ते. जसं की you are permitted to go now. हे जे वाक्य आहेत, आपण जसं कॅनचा वापर फर्स्ट बघितला, दुसरा अलॉटचा वापर आणि तिसरा जो आहे परमिटेड टूचा वापर कसा वाक्यामध्ये करायचा, तर ते एकाच वाक्यामध्ये आपण घेऊन घेऊन बघणार आहोत की या तिन्ही पण शब्दांचा वापर आपल्याला वाक्यामध्ये कसा करायचा आहे. तर हे वाक्यानुसार तुम्हाला सांगत आहे की जसं you can go now, पहिल्यामध्ये आपण कॅन कसा यूज केला, मग ते सेम की you are allowed to go now कसा वापर झाला आहे आणि थर्डमध्ये you are permitted to go now, यानुसार आपल्याला यूज करायचं आहे. आता आहे आपलं 10 नंबर. आता सवय किंवा स्वभाव दर्शवण्यासाठी कॅन वापरलं जाते. आता आपल्या ज्या सवयी असतात किंवा आपला स्वभाव जो असतो तो आपल्याला दाखवण्यासाठी म्हणजे दर्शवण्यासाठी आपण कॅन वापरतो. जसेच की कसं बघूया एक्झाम्पलमध्ये. An honest man can not harm anyone. इथे काय बोलले की honest man can not harm anyone. तर इथे आपली जे आहे स्वभाव सांगितलं आपण की हॉनेस्ट मॅन जो आहे तो कोणालाही हार्म पोचवू शकत नाही यानुसार. आता 11 नंबरचा आपण बघूया, जे लास्ट आपलं आहे ते सिद्धांतावरून तयार झालेल्या संभावना दर्शक वाक्यात कॅन वापरले जाते. जसे की सिद्धांतावरून तयार झालेल्या संभावना ज्या असतात ते दर्शक वाक्यात आपण कॅन वापरले जाते. कसे तर ते बघूया. Everyone can make a mistake. यानुसार कॅन कसं यूज करायचं. Electricity can be a dangerous, की सिद्धांतावरून तयार झालेला आहे म्हणून आपण त्याची संभावना दर्शनासाठी वाक्यात काय वापरलं, can use केलं. सिद्धांतावरून तयार झालेलं आहे, संभावना दर्शवलं आपल्या त्या वाक्यामध्ये म्हणून आपण काय यूज केलं, can use केलं यानुसार. तर आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलं त्याच्यासाठी धन्यवाद आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघत राहा.